हाय, नमस्कार. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे साक्षीची मावशीची मुलगी, म्हणजेच त्याची मावस बहीण. तर काही निमित्ताने आम्ही आलो होतो साताऱ्याला, व तसंच पुढे आम्ही हिच्या गावाला आलो विटाला. तर मग काय नाही, आज स्टे केला आम्ही, एक दिवस राहिलो. आता आज आम्ही निघणार आहे, परत पुण्याला जाणार आहे. आणि आता त्या त्या निघायच्या गडबडीमध्ये आता आम्ही जेवायला बसतोय.
बसलोय जेवायला. हिरू मम्मी आणि विनू गेलेत बामणीला, ती तिथूनच जेवण येणार आहे. तिथे आमचे रिलेटिव्ज आहेत, सो ते तिथूनच जेवण येणार आहेत. आता आम्ही जेवतोय. काय आहे जेवायला दाखवते. सोनू दीदी, काय आहे जेवायला?
तर मग अशा पद्धतीने चत चतुर्थी निमित्ताने साधंच जेवण बनवलं आहे. हे आपलं वरण, मटकीची उसळ, श्रीखंड, कैरी आणि चपाती. तर मग मंडळी, या जेवायला.
जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बस स्टँडसाठी निघालो.
बाय बाय. चला हळूहळू.
तर कराडच्या पुढे आल्यानंतर इतकं ट्रॅफिक होतं, रोडचं काहीतरी काम चालू होतं. आम्ही बराच वेळ तिथे थांबलेलो. तर हिरू मम्मी आणि सोनू दीदी गेले पुण्याला आणि मी आले साताऱ्यात आणि ऐश्वर्या पण घरून आलेली सुट्टी होऊन. तर आता आमची मँगो पार्टी चालली आहे. ऐश्वर्या, कशी झाली सुट्टी ऐश्वर्या?
मस्त.
मस्त का?
जाणार आहे परत. असंच मन नाही भरलं.
तर जेवण वगैरे झालं आणि आता वाजलेत साडे अकरा. आता झोपायची तयारी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका तुमचा आवडता पार्ट. तोपर्यंत शुभरात्री, बाय.